पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित. आज उमदी तालुका जत येथे उमदी पोलीस स्टेशनच्या नवीन निवासी इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. हा समारंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील व आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारवकर, पोलीस उप अधीक्षक श्री सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर व पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप कांबळे या सर्व अधिकारी वर्गांची उपस्थिती होती. कार्यक्रमास बालगाव आश्रमचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी सर, युवा नेते संजय तेली तसेच सरपंच, उपसरपंच व परिसरातील सर्व मान्यवर, अधिकारी वर्ग, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.